कोलकातामधील प्रशिक्षणार्थी डॉक्टर सोबत जो प्रकार घडलाय तो अतिशय दुःखदायक तर आहेच, सोबतच असं म्हटलं जातंय की एवढी क्रूरता क्वचितच कोणत्या तरी घटनेत झाली असेल. बेदम मारहाण, नंतर बलात्कार आणि शेवटी खून अशा प्रकारे ही घटना घडली आहे आणि ज्या क्रूरतेने सर्वांनाच हादरून सोडले. लोकांचे प्राण वाचवणाऱ्या कोलकातामधील एका प्रशिक्षणार्थी डॉक्टरवर बलात्कार करून तिची हत्या केल्याप्रकरणी अजूनही धक्कादायक खुलासे होतच आहेत. या महिला डॉक्टर सोबत झालेल्या क्रूरतेने सर्व मर्यादा ओलांडल्या होत्या. ज्या नराधमांनी तिची ही हालत केली त्यांना शिक्षा मिळावी म्हणून सर्व स्तरांवरून प्रयत्न केले जात आहेत आणि या प्रकरणावर supremecourt काय निर्णय घेणार यावर सगळ्यांचीच नजर होती. आणि नुकतंच या केस नंतर सर्वोच्च न्यायालयाने काही प्रश्न उपस्थित केले आहेत. सोबतच डॉक्टरांच्या सुरक्षिततेसाठी एक मोठा निर्णय सुद्धा घेतलाय. काय आहे सर्वोच्च न्यायालयात झालेला निर्णय, जाणून घेऊया Prime Samwadच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, Prime Samwad युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. सर्वोच्च न्यायालयाने 20 ऑगस्टला कोलकात्यामधील आरजी कर वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयात एका प्रशिक्षणार्थी डॉक्टरवर बलात्कार करून तिची हत्या करण्यात आल्याच्या प्रकरणाची सुनवाई होणार होती आणि यासाठी सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या अध्यक्षतेखाली खंडपीठाने या घटनेची स्वतःहून याचिका दाखल करून घेतली होती. 20 ऑगस्टच्या सकाळी न्यायालयाचा कारभार सुरू होणार होता तेव्हा सर्वात आधी या याचिकेवर सुनावणी केली जाणार होती आणि सकाळी 10:30 वाजल्यापासून न्यायालय सुरू होत असल्याने याचवेळी खंडपीठ सदर प्रकरणावर बाजू आपली टिप्पणी मांडणार होतं. या प्रकरणी देशातील न्याय व्यवस्थेचा सर्वोच्च पदावर असलेले सरन्यायाधीश चंद्रचूड काय बोलतात याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागून राहिलं होतं. आणि सध्याच्या सुनवाईत काय झालं हे समोर आलंय. 9 ऑगस्टच्या रात्री तिच्या चष्म्याची काच फुटून तुकडे तुकडे झाले, ज्याने त्या महिला डॉक्टरच्या डोळ्यांना जखमा झालेल्या पाहायला मिळतात. ही तीच प्रशिक्षणार्थी डॉक्टर जी सलग 36 तास काम करत होती आणि त्यानंतर आरामासाठी म्हणून तिने घेतलेली विश्रांती तिच्या आयुष्याचा शेवटचा काळ ठरेल असं तिला वाटलं सुद्धा नसेल. आणि या प्रकरणानंतर आता सगळीकडे भीतीचं वातावरण पसरलं आहे. महिला डॉक्टर रात्री सुरक्षित आहेत का? रात्रीची शिफ्ट करत असताना त्यांच्या सुरक्षिततेची हमी कोण घेणार हा प्रश्न देशात उपस्थित होत असताना सर्वोच्च न्यायालयात यावर एक मोठा निर्णय झालाय. देशभरातून संताप व्यक्त केल्या जाणाऱ्या कोलकाता बलात्कार आणि हत्या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने लक्ष घालत पश्चिम बंगाल सरकारला चांगलंच धारेवर धरलं आहे. सरन्यायाधीश चंद्रचूड यांनी या घटनेची दखल घेत त्या संदर्भातील याचिका दाखल करून घेत तातडीनं राष्ट्रीय टास्क फोर्स स्थापित करण्याचे आदेश दिले आहेत. सर्वोच्च न्यायालयाने केलेल्या थेट सूचनांनुसार टास्क फोर्सच्या वतीनं देशभरातील डॉक्टरांची सुरक्षितता आणि त्यांच्याबाबतच्या उपाययोजना संदर्भातील पर्याय सुचवण्यास सांगितलं आहे, ज्यामुळे रात्री बेरात्री अनेकांचे प्राण वाचवण्यासाठी काम करत असणाऱ्या डॉक्टरांची सुरक्षिततेची काळजी मिटली जाईल आणि कोलकातामध्ये जी घटना घडली तशा भयावह आणि लाजिरवाण्या घटना पुन्हा होणार नाहीत. आता डॉक्टरांच्या सुरक्षिततेची काळजी तर घेतली जाईल, पण त्यासोबतच कासवाच्या गतीने चाललेलं काम आणि होणारा उशीर यामुळे सदर प्रकरणी सर्वोच्च न्यायालयानं पश्चिम बंगाल सरकारला चांगलंच धारेवर धरत अनेक प्रश्नही उपस्थित केले आहेत. न्यायमूर्ती जस्टिस मनोज मिश्रा आणि न्यायमूर्ती जे. बी. परदीवाल यांच्या खंडपीठाने गुन्हा घडला त्या ठिकाणपासून या संपूर्ण प्रकाराच्या तपासामध्ये पोलिसांची भूमिका काय हे अजूनही कळत नसल्याने पोलिसांच्या भूमिकेचा जाब यावेळी या खंडपीठाने विचारला आहे.
त्यासोबतच पश्चिम बंगालमध्ये चाललेला सध्याचा कारभार हा अतिशय ओंगळवाणा आहे हे अगदी सामान्य माणसाला सुद्धा समजत आहे आणि त्यामुळे सरन्यायाधीश चंद्रचूड म्हणाले आहेत की आम्ही या प्रकरणाची दखल घेतली, कारण या प्रकरणावर एक राष्ट्रीय स्तरावर सार्वमत बनवण्याची आवश्यकता आहे. जर महिला नोकरीच्या ठिकाणी सुरक्षित जाऊ शकणार नसतील तर घटनात्मक समानतेला अर्थ काय? इथं डॉक्टर, वैद्यकीय कर्मचाऱ्यांना सुरक्षा देण्याचा विषय आहे. या संपूर्ण प्रकरणात FIR इतक्या उशिरा दाखल का करण्यात आला असा प्रश्न उपस्थित करत प्रखर अशा शब्दामध्ये सरन्यायाधीश चंद्रचूड यांनी पश्चिम बंगालच्या ढिसाळ कारभारावर कटाक्ष टाकला आहे. आता या केस संदर्भात अनेक प्रश्न उठवले जात आहेत आणि सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा या प्रकरणावर काही महत्त्वाचे प्रश्न उपस्थित केले आहेत. यामध्ये पहिला प्रश्न आहे, कोलकाता बलात्कार आणि हत्या प्रकरणी अनैसर्गिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे का? त्यासोबतच पीडितेच्या आई वडिलांना मृतदेह उशिरा का देण्यात आला आणि त्याच रात्री हॉस्पिटलवर मॉबने कसा काय हल्ला केला आणि मुळात यावेळी पोलीस काय करत होते? एखादी घटना घडली आहे तेव्हा क्राईम सीन सुरक्षित ठेवणं हे पोलिसांचं काम नाहीये का? आता हे प्रश्न उपस्थित करण्याचं मुख्य कारण म्हणजे मुळातच ज्या सकाळी प्रशिक्षणार्थी डॉक्टरचा मृतदेह सापडला त्याच दिवशी सकाळी तिच्या घरी कॉल करून तुमची मुलगी आजारी आहे असं कळवलं. नंतर 15 मिनिटांनी तुमच्या मुलीने आत्महत्या केली आहे असं सांगितलं. त्यामुळे तिच्या पालकांनी आमचा या तपासणीवर विश्वास नाही अशी तक्रार केली होती आणि यानंतर बंगाल कोर्टाचे जे उत्तर होतं त्यावेळी बरीच खळबळ माजलेली. यामुळे या प्रश्नावर सर्वोच्च न्यायालयातही पुन्हा एकदा प्रश्न उपस्थित केला गेलाय. सोबतच ही बलात्काराची घटना घडलेली तेव्हा नेमकंच हॉस्पिटलमध्ये मॉबने कसा काय हल्ला केला आणि आता असंही म्हटलं जातंय की याच हल्ल्यात अनेक पुरावे नष्ट करण्यात आले आहेत. पण जर एखादा गुन्हा झालेल्या ठिकाणी पोलीस सुरक्षितता ठेवू शकत नसतील तर त्यावेळी नक्की पोलीस काय करत होते? ती जागा सुरक्षित ठेवणं ही त्यांची जबाबदारी असल्याने त्यांच्या भोंगळ कारभारावर सुद्धा प्रश्न उपस्थित केला गेलाय. गुरुवारपर्यंत सीबीआयनं सदर स्थिती संदर्भातील अहवाल सादर करत तपासासंदर्भातील सविस्तर माहिती वेळोवेळी द्यावी अशी ताकीद यावेळी कोर्टाने दिली आहे. यावेळी जेव्हा गुन्ह्याची माहिती मिळालेली तेव्हा पीडितेच्या शरीराची अवस्था ही अतिशय वाईट होती. तिच्या अंगावर असणारे ओरखडे आणि मृतदेहाची परिस्थिती बघून सरळ सरळ तिच्यासोबत काय झालेलं हे कळून येत होतं. मात्र इथं सकाळीच गुन्ह्याची माहिती मिळूनही मुख्याध्यापकांनी ही आत्महत्या असल्याचं सांगण्याचा प्रयत्न केला. पीडितेच्या कुटुंबाला तिचा मृतदेह देण्याची परवानगी दिली नसल्याचं कळतं असं म्हणत सर्वोच्च न्यायालयानं तीव्र शब्दात नाराजगी व्यक्त केली आहे. आणि सरन्यायाधीशांनी अतिशय महत्वाचं वक्तव्य करत म्हटलं, महिला जर नोकरीच्या ठिकाणी जाऊ शकत नाही आणि त्यांच्यासाठीची परिस्थिती सुरक्षित नाही तर याचा अर्थ आपण त्यांना समानतेपासून वंचित ठेवत आहोत. आम्ही सर्वप्रथम या कारणामुळे चिंता व्यक्त करत आहोत की पीडितेचं नाव माध्यमांमध्ये प्रसिद्ध झालं, तिची छायाचित्र आणि व्हिडिओ प्रसिद्ध होणं ही गंभीर बाब आहे. हे प्रकरण फक्त रुग्णालयातील बलात्कार प्रकरणा इतकं सीमित नसून आता संपूर्ण देशभरातील डॉक्टरांच्या सुरक्षिततेचा मुद्दा ठरत आहे. बहुतांश डॉक्टर 36 तास काम करत आहेत, त्यामुळे त्यांच्या सुरक्षिततेसाठी नॅशनल टास्क फोर्स स्थापित केला गेलाच पाहिजे. अशा प्रकारे सर्वोच्च न्यायालयाने कोलकाता केस संदर्भात पश्चिम बंगाल कोर्टाची आणि व्यवस्थेची चांगलीच कानउघडणी केली आहे.
आता डॉक्टरांच्या आणि विशेषतः महिलांच्या सुरक्षिततेसाठी काय पाऊल उचलले जाईल आणि ही केस आता कोणतं वळण घेईल याकडे सगळ्यांचं लक्ष लागून आहे. सर्वोच्च न्यायालयाने घेतलेल्या या निर्णयावर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हो, Prime Samwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.